नमस्कार, Smita's Kitchen आणि व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रंगपंचमी स्पेशल मेनू पाकातल्या पुऱ्या. आणि यासाठी लागणारे साहित्य आहे बारीक रवा 2 कप, आंबट दही अर्धा कप, साखर 3 कप, मोहनासाठी तेल पाव कप, लिंबाचा रस 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि केसर.
आता यासाठी मी एका भांड्यात बारीक रवा घेतलेला आहे, तो चांगला चाळून घेतलेला आहे मी चाळणीने व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये मी पाव कप गरम तेलाचे मोहन घातलेलं आहे, अगदी कडकडीत. यामध्ये चवीपुरतं मीठ घाला, हे चांगलं एकत्र करून घ्या. व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये आंबट दही जे आपण घेणार आहोत, दही हे आंबट असायला हवं. हेच व्यवस्थित एकत्र करून घ्या. आधी बघा पाण्याची किती गरज आहे, त्यानुसार त्यामध्ये मग पाणी तुम्ही ॲड करू शकता. कणिक अगदी व्यवस्थित मळून घ्या, अशी घट्ट कणिक मळून घ्या. ही कणिक 2 तास झाकून ठेवा. 2 तासानंतर त्याला कुटून घ्या, एकजीव करून घ्या कणिक. झाली पाहिजे. ही बघा कशी दिसतीये. आपली कणिक मळून तयार आहे. आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. साखर एवढं म्हणजे पाणी घ्या, साखर बुडेल इतपत पाणी घ्या, त्याचा साधारण एक तरी पाक बनवा. थोडं उकळल्यानंतर त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध घाला, 1-2 चमचा, म्हणजे ती मळी बाजूला काढून बाजूला येते आणि अगदी आपला छान पाक तयार होतो. एक तरी पाक तयार झालेला आहे. तो मंद आचेवर तसाच ठेवा. त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस घाला, केशराच्या काड्या घाला, म्हणजे अगदी आंबट गोड छान पाक तयार होईल. हा पाक असाच मंद आचेवर असू द्या.
आता कणकेचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या आणि त्याच्या थोड्याशा जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्या. मी काही पुऱ्या इथे लाटून तयार केलेल्या आहेत. गॅसवर तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये पुऱ्या आपण गुलाबी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. छान अगदी मंद आचेवर गुलाबी रंगावर पुऱ्या तळून घ्या. पुऱ्या तळून झाल्यानंतर या पुऱ्या आपल्या तयार असलेल्या पाकात आलटून पालटून आणि त्या काढून घ्या. त्यावेळेला दुसऱ्या पुऱ्या तुम्ही तळायला घ्या. पुऱ्या त्यामध्ये डीप करायच्या आणि लगेचच काढायच्या. अशा आपल्या पाकातल्या पुऱ्या तयार आहेत. खुसखुशीत गोड रंगपंचमी स्पेशल.